Hello friends, welcome to our channel Grace sunshine vlogs. आज आपण वाटाणा बटाणे बटाट्याची मिक्स भाजी बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण त्याच्यासाठी थोडंसं वाटण करणार आहोत. तर थोडे थोडे मी खडे मसाले घेतलेले आहेत. धने, जिरे, दालचिनी, लवंग, तेजपत्ता, बडीशेप, काळी मिरी, खसखस, तीळ, ओलं खोबरं घेतलेलं आहे थोडं, कोथिंबीर, आलं, लसूण आणि कांदा. हे सगळं आपण कच्चं वाटण करून घेणार आहोत. तर चला मग आपण हे सगळं वाटून घेऊयात. आता आपण कुकर ठेवला आहे गरम व्हायला. तर आपण त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला कडक. बघू शकता आपण तेल छान कडक गरम झालेलं आहे. आता आपण जे वाटण केलं होतं तो मसाला सगळा टाकूयात आपण. आता आपण हा जो मसाला आहे छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, चांगलं तेल सुटेपर्यंत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाला टाकणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलाही मसाला टाकू शकता. किती तिखट हवा आहे तुम्हाला त्यानुसार तुम्ही टाकू शकता. त्यानंतर थोडीशी हळद. आता आपण हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता मसाला परतत आलेला आहे, त्याला तेल सुटत आहे. आता आता आपण ह्याच्यामध्ये टमाटा ॲड करणार आहोत. तो पण चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. छान मसाल्याला तेल सुटू द्यायचं आहे. मसाला आपला चांगला परतून झालेला आहे. मग आता आपण त्याच्यामध्ये वाटाणे बटाटे जे आहे मी धुवून घेतले स्वच्छ, हे आपण टाकणार आहोत. त्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, मसाल्यामध्ये पूर्ण छान परतून घ्यायचं आहे सगळं. आता आपण चांगलं भाजीला मिक्स करून घेतलं आहे मसाल्यामध्ये. आता चवीनुसार आपण त्याच्यात मीठ टाकूयात. ते पण चांगलं आपल्याला सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर मिक्सरमध्येच थोडंसं पाणी टाकून मी घेतलेलं आहे. तुम्हाला किती भाजी पातळ करायची आहे, घट्ट करायची त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता भाजीमध्ये. मी जास्त पातळ नाही करत आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकूयात आणि कुकर बंद करून दोन शिट्ट्या मी घेणार आहे. तुम्हाला तुमच्या सोयीनुसार तुम्ही किती शिट्ट्या घेऊ शकता, तुम्हाला किती पातळ हवे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर चला मी आता कुकरला झाकण लावते. एक दोन शिट्ट्यामध्ये आपली भाजी रेडी होईल. बघू शकता आपली भाजी मस्त अशी रेडी झालेली आहे. तर आपण ही भाजी पुरीसोबत पण छान लागते खायला, चपाती, खिचडी कशावरही तुम्ही ही खाऊ शकता. छान अशी आपली वाटाणा बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. तर या मग सगळ्यांनी जेवण करायला. आपल्याला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर Grace sunshine vlogsला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. Thank you.